भटक्या जमाती गट क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना केंद्रीय लोकसेवा आयोग U P S C परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरिता नोंदणी अर्ज सुरू झालेला आहे. या नोंदणी अर्जाची आजची शेवटची तारीख आहे. जर तुम्ही येथे बघत असाल तर बघा, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर, महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाची स्वायत्त संस्था. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर संस्थेकडून केंद्रीय लोकसेवा आयोग U P S C परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरिता भटक्या जमाती गट क मधील धनगर समाजातील इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. त्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी या वेबसाईटवरती, या संकेतस्थळावरती जाऊन सूचना फलक जे नोटीस बोर्ड आहे त्या बोर्डमध्ये भटक्या जमाती गट क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षापूर्व प्रशिक्षण यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने दिनांक तीन दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करावा. सदर संकेतस्थळावर अर्जाचा नमुना व तपशीलवार माहिती उपलब्ध आहे. तेथे टीप देण्यात आलेली आहे, ती आहे टपालाद्वारे किंवा प्रत्यक्ष किंवा मेलवर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक देण्यात आलेली आहे. तुम्ही त्या लिंकवरती जाऊन तुमचा मोबाईल नंबर देऊन रजिस्टर करू शकतात व तुम्ही काय करू शकता, तो अर्ज करू शकता. तर लवकरात लवकर अर्ज करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.